आपले व्यक्तिमत्व, आपल्या सवयी आणि आपल्याला आयुष्यात मिळणारं यश. असं म्हणतात की या सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूच्या लोकांवर अवलंबून असतात. पण कधी असा विचार केलाय का की जर आपल्या आसपास कोणी यशस्वी किंवा प्रेरणा देणारे लोक नसतील तर काय करायचं?
आजची आपली चर्चा याच प्रश्नाचं एक अनपेक्षित पण खूप शक्तिशाली उत्तर शोधण्याबद्दल आहे.
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण अनेकदा आपण आपलं नशीब किंवा काय म्हणतात त्याला, परिस्थितीला दोष देत बसतो.
बरोबर.
पण खरं तर आपल्यावर सर्वात जास्त प्रभाव टाकणारे घटक आपण स्वतः निवडू शकतो.
अनेकांना हे शक्य आहे यावर विश्वास बसणार नाही.
हो, पण आज आपण तेच कसं करायचं यावर सविस्तर बोलणार आहोत.
चला तर मग.
याची सुरुवात एका खूप प्रसिद्ध विचाराने करूया का?
हो, नक्कीच.
अमेरिकेचे एक उद्योजक आणि लेखक आहेत, जिम रॉन.
जिम रॉन, हो.
त्यांचे खूप गाजलेलं वाक्य आहे. ते म्हणतात की तुम्ही तुमच्यासोबत सर्वात जास्त वेळ घालवणाऱ्या 5 लोकांची सरासरी असता.
बरोबर. आणि हे ऐकायला खूप साधं वाटतं, नाही का? पण यावर थोडा विचार केला की ते किती खरं आहे हे जाणवतं.
हो, आणि मला वाटतं सरासरी हा शब्द इथे खूप महत्वाचा आहे.
अगदी. याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांची हुबेहूब नक्कल बनता.
अच्छा.
तर तुमच्या आकांक्षा, तुमच्या मर्यादा, तुमच्या सवयी, अगदी तुम्ही विनोद कोणत्या गोष्टींवर करता, या सगळ्यांचा एक मध्यबिंदू त्या लोकांभोवती कुठेतरी निश्चित होतो.
म्हणजे आपण नकळतपणे त्यांच्यासारखेच वागायला बोलायला लागतो.
हो.
उदाहरणार्थ, जर आपले जवळचे 5 मित्र असे असतील ज्यांना फक्त पार्ट्या करायला, वीकेंडला पैसे उडवायला आवडतं,
तर खूप शक्यता आहे की आपली ही जीवनशैली तशीच होईल.
आपण बचत किंवा गुंतवणुकीचा विचारही करणार नाही.
अगदी तसंच. किंवा समजा तुमच्या ओळखीतले लोक सतत दुसऱ्यांबद्दल वाईट बोलत असतील, तर हळूहळू तुम्हालाही ती सवय लागते.
खरंय.
या उलट जर तुमचे मित्र आरोग्याबद्दल जागरूक असतील, रोज सकाळी व्यायामाला जात असतील,
तर कदाचित सुरुवातीला आपल्याला कंटाळा येईल.
हो, पण हळूहळू तुम्ही त्यांच्यात सामील व्हाल आणि तुमचं आरोग्य इतरांपेक्षा चांगलं राहील.
पण हा प्रभाव खरंच इतका थेट असतो का? म्हणजे यात व्यक्तीचा स्वभाव पण महत्वाचा असतोच ना?
तुमचा मुद्दा बरोबर आहे. काही प्रमाणात व्यक्तीचा स्वभाव महत्वाचा असतोच, पण यामागे एक साधं आणि शक्तिशाली शास्त्रीय कारण आहे.
ते काय?
माणूस हा एक अनुकरण करणारा प्राणी आहे. आपल्या मेंदूत मिरर न्यूरॉन्स नावाच्या पेशी असतात.
Mirror neurons?
हो, त्या समोरच्या व्यक्तीला पाहून त्याच्या कृती, भावना आणि हेतू समजून घेण्याचा आणि नकळतपणे त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात.
म्हणजे आपली संस्कृती, आपली बोलीभाषा, वेगवेगळ्या सवयी,
या सगळ्या गोष्टी आपण एकमेकांना पाहून कॉपी करूनच शिकलो आहोत.
हे तर अगदी खरं आहे. आपण एखाद्या नवीन शहरात राहायला गेलो की तिथले काही स्थानिक शब्द आपोआप आपल्या बोलण्यात येतात. हे आपल्या नकळत घडतं.
बरोबर.
याचाच अर्थ आपण कितीही नाही म्हटलं तरी आपल्या सभोवतालचा आपल्यावर परिणाम होतच असतो.
आणि याच अनुकरण करण्याच्या स्वभावामुळे यशस्वी लोकांच्या आयुष्यात मार्गदर्शकांचं म्हणजे मेंटॉरचं स्थान खूप महत्त्वाचं ठरतं.
हो, कारण ती थेट यशस्वी व्यक्तींकडूनच शिकतात, त्यांचं अनुकरण करतात. इतिहासात आणि वर्तमानातही अशी अनेक उत्तम उदाहरणं आहेत.
हो, आपल्या स्रोतांमध्ये काही उत्तम उदाहरणं दिली आहेत. जसं की मार्टिन लुथर किंग ज्युनियर यांच्यासाठी महात्मा गांधी एक वैचारिक मार्गदर्शक होते.
बरोबर.
फेसबुकचे मार्क झुकरबर्ग यांनी स्टीव्ह जॉब्स यांच्याकडून खूप काही शिकलं.
हो, प्रसिद्ध रॅपर ड्रेकसाठी लिल वेन हा त्याचा मेंटॉर होता.
आणि बिल गेट्स तर आजही वॉरेन बफे यांना आपले मार्गदर्शक मानतात.
यामागचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या यशस्वी व्यक्तीच्या सानिध्यात असता, तेव्हा तुम्ही फक्त त्यांच्याकडून कामाच्या गोष्टी शिकत नाही.
तर त्यांची मानसिकता, त्यांच्या सवयी,
त्यांचा विचार करण्याचा दृष्टिकोन, संकट आल्यावर ते कसे शांत राहतात, हे सगळं थेटपणे आत्मसात करता. त्यामुळे यशाचा मार्ग खूप सोपा होतो.
पण इथेच एक सामान्य माणसासमोर मोठी अडचण उभी राहते. हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, पण वास्तव वेगळं आहे.
हो.
अनेकांना वाटतं, ठीक आहे, पण माझ्या ओळखीत कोणी वॉरन बफे किंवा स्टीव्ह जॉब्स नाही, माझे मित्र तर माझ्यासारखेच सामान्य आहेत.
जे स्वतःच्या आयुष्यात संघर्ष करत आहेत.
हो, मग मी कोणाकडून प्रेरणा घ्यायची? आपण आपले मित्र किंवा नातेवाईक तर सहज बदलू शकत नाही ना?
आणि हाच कळीचा मुद्दा आहे. या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर एका अशा साधनात आहे जे आपल्या सगळ्यांकडे सहज उपलब्ध आहे.
अच्छा.
पण ज्याकडे आपण एक शक्तिशाली साधन म्हणून पाहत नाही. ते साधन म्हणजे वाचन.
वाचन म्हणजे पुस्तकं वाचणं. पण पुस्तकं वाचण्याचा आणि यशस्वी लोकांच्या संगतीत राहण्याचा थेट संबंध कसा काय?
यातली सगळ्यात आकर्षक गोष्ट म्हणजे आपण पुस्तकाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलायला हवा.
म्हणजे?
पुस्तक म्हणजे केवळ काही छापलेल्या कागदांचा संग्रह नाही. पुस्तक म्हणजे एका व्यक्तीचे अनेक वर्षांचे अनुभव, त्याच्या चुका,
त्यातून शिकलेले धडे,
त्याचे विचार, त्याची मानसिकता आणि त्याचा सल्ला हे सगळे एका सोप्या, सहज उपलब्ध असलेल्या स्वरूपात आपल्यापर्यंत पोहोचवणारं एक माध्यम आहे.
म्हणजे पुस्तक वाचणं म्हणजे जणू काही त्या लेखकाशी थेट संवाद साधण्यासारखं आहे.
अगदी बरोबर. तुम्ही जेव्हा महात्मा गांधींचं माझे सत्याचे प्रयोग वाचता, तेव्हा तुम्ही फक्त त्यांच्या आयुष्यातील घटना वाचत नाही, तर तुम्ही त्यांच्या विचार प्रक्रियेचा भाग बनता.
ते प्रत्येक प्रसंगात कसा विचार करत होते हे आपल्याला समजतं.
एक्झॅक्टली. पुस्तक वाचणं म्हणजे जणू काही ती व्यक्ती, तो लेखक आपल्याशी थेट बोलत आहे असा अनुभव घेणं, ही एक अविश्वसनीय गोष्ट आहे.
आता तुम्ही म्हणताय ते पटतंय. आणि याला आकडेवारीचाही आधार आहे, नाही का?
हो.
स्रोतांमध्ये एक अभ्यास दिला आहे जो खूप महत्त्वाचा आहे.
75% स्वनिर्मित करोडपती म्हणजे सेल्फ मेड मिलियनेअर्स, ते महिन्यातून किमान दोन पुस्तकं वाचतात.
हो, आणि ही संख्या खूप काही सांगून जाते. पण ही आकडेवारी फक्त जास्त माहिती मिळवण्याबद्दल नाहीये. त्यामागचा खरा अर्थ समजून घेतला पाहिजे. वाचनाचा खरा फायदा हा आहे की तुम्ही तुमच्या त्या पाच लोकांच्या ग्रुपमध्ये कोणाला सामील करायचं हे स्वतः निवडू शकता.
म्हणजे आपण कोणाच्या विचारांनी प्रभावित व्हायचं हे ठरवू शकतो.
हो, हे एक धोरणात्मक पाऊल आहे.
म्हणजे जरी आपल्या आजूबाजूला प्रत्यक्ष प्रेरणादायी लोक नसले तरी वाचनाच्या माध्यमातून आपण अप्रत्यक्षपणे किंवा आभासी पद्धतीने
जगातल्या महान लोकांना आपले मार्गदर्शक बनवू शकतो.
आभासी मार्गदर्शन.
वा, व्हर्च्युअल मेंटरशिप.
तुम्ही अगदी योग्य शब्द वापरला. पण हे केवळ पुस्तक वाचून बाजूला ठेवण्यापुरतं मर्यादित नाही. यातून खरोखर फायदा करून घेण्यासाठी एक विशिष्ट पद्धत आहे.
अच्छा, म्हणजे यासाठी काहीतरी वेगळं करावं लागतं? ते काय आहे? हो, हे फक्त निष्क्रिय वाचन नाही, तर सक्रिय सहभागाबद्दल आहे.
सक्रिय सहभाग.
म्हणजे तुम्ही जेव्हा एखाद्याचं पुस्तक वाचता तेव्हा त्यांच्याशी मनातल्या मनात संवाद साधा, प्रश्न विचारा.
इंटरेस्टिंग.
उदाहरणार्थ, तुम्ही वॉरन बफे यांच्याबद्दल वाचत असाल आणि तुमच्यासमोर एखादा आर्थिक निर्णय घ्यायची वेळ आली, तर स्वतःला विचारा, या परिस्थितीत वॉरन बफे यांनी काय केलं असतं?
म्हणजे त्यांच्या विचारसरणीचा एक फिल्टर आपल्या निर्णयांवर लावायचा.
बरोबर. किंवा तुम्ही एक डायरी ठेवू शकता जिथे तुम्ही लेखकाच्या विचारांवर तुमची मतं लिहिता. जणू काही तुम्ही त्यांच्याशी चर्चा करत आहात.
यामुळे ते विचार आपल्या मनात मुरतात.
हो, ही सक्रिय प्रक्रिया त्यांचं शहाणपण तुमच्या विचारांमध्ये मुरवते. उदाहरणार्थ स्टीव्ह जॉब्स. तुम्ही त्यांची चरित्र वाचता तेव्हा तुम्हाला फक्त हे कळत नाही की त्यांना डिझाईनची आवड होती.
हो.
तुम्हाला हे दिसतं की ते साधेपणासाठी, सिम्प्लिसिटीसाठी बैठकांमध्ये कसे भांडायचे, ते अक्षरांच्या फॉन्टबद्दल किती वेडे होते.
त्यांनी सुलेखन म्हणजे कॅलिग्राफी आणि कम्प्युटर यांचा संबंध कसा जोडला हे पण कळतं.
अगदी. आणि मग हे कळल्यावर आपण ते आपल्या कामात वापरू शकतो. तुम्ही तुमच्या कामावर तो साधेपणाचा फिल्टर लावू शकता.
एखादा ईमेल पाठवण्यापूर्वी विचार करू शकतो की याला स्टीव्ह जॉब्स यांनी आणखी सोपं कसं केलं असतं.
बरोबर. किंवा एखादं प्रेझेंटेशन बनवताना यातला अनावश्यक भाग कोणता आहे? हा अमूर्त विचारातून ठोस कृतीत केलेला बदल आहे. हे खरं आभासी मार्गदर्शन आहे.
वाह! म्हणजे गांधीजींसोबत अहिंसेवर, वॉरन बफेंसोबत गुंतवणुकीवर आणि स्टीव्ह जॉब्ससोबत नाविन्यावर चर्चा करण्याची संधी आपल्याला पुस्तकांमुळे मिळते.
आणि असं केल्यावर काय होतं? आपण नकळतपणे एक नवीन, जास्त अनुभवी, जास्त शहाणा आणि प्रचंड यशस्वी मित्र आपल्या आयुष्यात जोडतो.
आणि गंमत बघा, जेव्हा तुम्ही असं करता
तेव्हा तो नवीन मित्र तुमच्या त्या पाच लोकांच्या सरासरीमध्ये सामील होतो.
आणि मग मानवी स्वभावानुसार
तुम्ही नकळत त्यांच्यासारखा विचार करू लागता, त्यांच्या सवयी स्वीकारू लागता, कारण आपण माणसं अनुकरण करतो. हीच प्रक्रिया आपल्याला यशाच्या जवळ घेऊन जाते.
पण यात एक धोका असू शकतो का?
समजा मी फक्त एकाच प्रकारच्या यशस्वी लोकांबद्दल वाचायला लागलो, तर माझी विचारसरणी खूप एकांगी होणार नाही का?
हा खूप उत्तम आणि महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही एक छुपा धोका ओळखलाय. याला वैचारिक प्रतिध्वनी किंवा इको चेंबर म्हणतात.
Echo chamber?
हो. जर तुमचे सगळे आभासी मार्गदर्शक एकाच प्रकारचे असतील, तर तुमचं जग पाहण्याचा दृष्टिकोन खूप मर्यादित होतो. खरी कला ही तुमच्या डोक्यात एक वैविध्यपूर्ण संचालक मंडळ म्हणजे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स तयार करण्यात आहे.
संचालक मंडळ? ही संकल्पना खूपच रंजक आहे.
हो, विचार करा, तुमच्या या आभासी संचालक मंडळात एक तत्वज्ञानी आहे, एक कलाकार आहे, एक शास्त्रज्ञ आहे आणि एक नेता आहे. जेव्हा तुमच्यासमोर एखादी अडचण येईल, तेव्हा हे सगळे तुम्हाला वेगवेगळा आणि कधीकधी परस्पर विरोधी सल्ला देतील. उदाहरणार्थ, एखादा व्यावसायिक निर्णय घेताना वॉरन बफे तुम्हाला आर्थिक फायदा बघायला सांगतील, पण कदाचित महात्मा गांधी तुम्हाला नैतिकतेचा विचार करायला सांगतील.
आणि स्टीव्ह जॉब्स ग्राहकाच्या अनुभवावर लक्ष केंद्रित करायला सांगतील.
अगदी बरोबर. आणि या सगळ्या परस्पर विरोधी विचारांमधूनच योग्य मार्ग सापडेल.
कारण खरं शहाणपण तेव्हाच मिळतं जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या दृष्टिकोनांचा समन्वय साधायला शिकता.
म्हणूनच तुमचा पुढचा आभासी मार्गदर्शक निवडताना असा कोणीतरी निवडा जो तुमच्या सध्याच्या विचारांना आव्हान देईल, जो तुमच्यापेक्षा पूर्णपणे वेगळा असेल.
मला आठवतंय, मी जेव्हा कॉलेजमध्ये असताना स्टीफन कोवे यांचं Seven Habits of Highly Effective People वाचलं होतं.
हो, उत्तम पुस्तक आहे.
तेव्हा मला अक्षरशः वाटलं की ते माझ्याशीच बोलत आहेत आणि माझ्या सगळ्या चुकांवर बोट ठेवत आहेत. त्या एका पुस्तकाने माझा वेळ व्यवस्थापनाकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला.
उत्तम उदाहरण आहे. हीच तर तुमच्यासाठी आभासी मार्गदर्शनाची पहिली ओळख होती.
कदाचित हो.
तेच तर वाचनाचं सामर्थ्य आहे. ते फक्त ज्ञान मिळवण्याचं साधन राहत नाही, तर ते व्यक्तिमत्व विकासाचं, स्वतःला घडवण्याचं एक अत्यंत प्रभावी माध्यम बनतं.
म्हणजे तुम्ही तुमच्या विचारांची आणि सवयींची पातळी त्या महान लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करता ज्यांना तुम्ही वाचत आहात.
अगदी.
म्हणूनच जेव्हा कोणी म्हणतं की माझ्या आयुष्यात प्रेरणा देणारं कोणी नाही, तेव्हा उत्तर खूप सोपं आहे.
तुमच्या बुकशेल्फमध्ये किंवा लायब्ररीमध्ये जगातील सर्वात महान प्रेरक, उद्योजक, नेते आणि विचारवंत तुमची वाट पाहत आहेत.
तुम्हाला फक्त एक पुस्तक उचलून वाचायला सुरुवात करायची आहे.
थोडक्यात सांगायचं तर जिम रॉन यांच्या वाक्याला आपण थोडं बदलून असंही म्हणू शकतो की
की तुम्ही वाचत असलेल्या पाच लेखकांची सरासरी असता.
बरोबर, कारण त्यांचे विचार तुमच्यावर सर्वात जास्त प्रभाव टाकत असतात. तुम्ही कोणासोबत वेळ घालवता हे तुमच्या नियंत्रणात नसेलही, पण तुम्ही कोणाचे विचार वाचता हे पूर्णपणे तुमच्या नियंत्रणात आहे.
आणि हीच गोष्ट मोठा बदल घडवू शकते. अप्रतिम. तर आजच्या चर्चेचा मुख्य मुद्दा पुन्हा एकदा मांडतो. वाचन हे केवळ माहिती मिळवण्याचे साधन नाही, तर ते आपले प्रेरणास्त्रोत आणि प्रभावक्षेत्र जाणीवपूर्वक निवडण्याचं एक शक्तिशाली तंत्र आहे.
हो.
आपण जिम रॉन यांच्या पाच लोकांच्या सरासरी या कल्पनेपासून सुरुवात केली आणि पाहिलं की पुस्तकं आपल्याला इतिहासातील आणि वर्तमानातील महान व्यक्तिमत्वांना आपल्या त्या पाच जणांमध्ये सामील करण्याची संधी कशी देतात.
आणि महत्वाचं म्हणजे हे फक्त पॅसिव्ह कन्झम्पशन नाही, तर ॲक्टिव्ह एंगेजमेंट आहे.
हो.
प्रश्न विचारणं, चर्चा करणं आणि विचारांना कृतीत आणणं ही खरी प्रक्रिया आहे, ज्यामुळे हे आभासी मार्गदर्शन प्रभावी ठरतं.
तर जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार. जर तुम्हाला आज तुमच्या पाच जणांच्या ग्रुपमध्ये किंवा तुमच्या मानसिक संचालक मंडळात कोणा एका नवीन व्यक्तीला, म्हणजे एका लेखकाला सामील करायचे असेल, तर तुम्ही कोणाला निवडाल? तुमचं पुढचं पुस्तक कोणतं असेल आणि त्या लेखकाकडून तुम्हाला कोणती एक सवय किंवा विचार आत्मसात करायला आवडेल, यावर नक्की विचार करा.